शेतकरी मित्रांनो, उन्हाळ कांदा पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी, दांडमान पोगर जाड होण्यासाठी, पाथींचा फुटवा, पाथींची संख्या जबरदस्त निघण्यासाठी कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे तर त्याचीच माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, ह्या उन्हाळ कांदा पिकाची लागवड मागं पुढं झालेली आहे. काही शेतकऱ्यांनी लागवड केली, काही शेतकऱ्यांना अजून करायची, पण काही शेतकऱ्यांनी नुकतीच लागवड केलेली आहे. काही शेतकऱ्यांची लागवड करून वीस दिवस, चाळीस दिवस, पंचेचाळीस म्हणजे दीड महिन्यापर्यंत हा उन्हाळ कांदा गेलेला आहे. पण आपल्याला म्हणावी अशी जोमदार जबरदस्त वाढ दिसून येत नाही. एकंदरीतच वातावरणामधील होणारा देखील बदल. पण आपल्याला अपेक्षित काय असतं तर उन्हाळ कांद्याचं भरघोस उत्पादन. मग हे दांडमान पोगर आणि पाथींच्या फुटव्यांवर जास्त प्रमाणे अवलंबून असतं. पाथींची चकाकी, क्वालिटी, शायनिंग ही जास्त प्रमाणे असणं गरजेचं आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही निवडक फवारण्या आणि पाण्यातून रासायनिक, जैविक, सेंद्रिय काही खतं असतील ही आपण सोडून कशा पद्धतीने कांद्याची जोमदार वाढ करता येईल ही माहिती सांगतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपण उन्हाळ कांदा लागवड करतो वेळी खत व्यवस्थापन करत असतो, जी एन पी के दाणेदार खतं, इतरही खतं देत असतो. प्लस आपल्याला लागवडीच्या आधीच कुजलेलं शेणखत हे टाकणं तितकंच महत्त्वाचं ठरतं, कारण हेच खत पुढं भरघोस उत्पादन आपल्याला कांदा पिकाला देतं. पण होतं काय, सध्याच्या ह्या बदलत्या वातावरणामध्ये शेतकरी काय करतो की रासायनिक खतांचा वापर जास्त करतो. मग ती एन पी के दाणेदार खतं राहतात. ही खतं दिल्यानंतर देखील आपल्याला कांद्याची साईज किंवा दांडमान पोगर अपेक्षित असतो, पण होत नाही. मग या फवारणी करते वेळी मी तुम्हाला ही फवारणी सांगतोय, तर ह्यामध्ये कोणतंही बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता. तर बुरशीनाशक घ्यायचं असल्यास अँट्राकॉल घेऊ शकता किंवा साफ पावडर घेऊ शकता. यामध्ये आपल्याला कांद्याची दांडमान पोगर जाड करायचा आहे तर प्रोफाईट हा घटक आहे, तर हा घ्यायचा आहे. याचं प्रमाण प्रति एकरी एक किलो याप्रमाणे घ्यायचं आहे. आता हे प्रोफाईट घ्यायचं आहे. नंतर ना अजून पुढची महत्त्वाची फवारणी करते वेळी आपल्याला दांडमान पोगर अपेक्षित होत नाही तर आपण कॅल्फॉस फियाटचं हे कॅल्फॉस आहे तर हे घेऊ शकतो प्रति पंपासाठी पन्नास मिली.
अशा पद्धतीने आपण ही दोन जी तुम्हाला औषधं सांगितलेली आहे तर ही घ्यायची आहे. यामुळे निश्चित स्वरूपात तुमचा दांडमान पोगर जाड होण्याला जास्त प्रमाणे मदत होणार. मग कोणत्याही फवारणीमध्ये आपल्याला हे घेणं गरजेचं आहे. तसेच आता खालून पाट पाण्यातून काही खतं वगैरे द्यायचे असल्यास मी तुम्हाला पहिल्यांदा जैविक सेंद्रिय खतं सांगतोय. कारण होतो काय की रासायनिक सांगितलं की शेतकरी म्हणतो रासायनिकचा जास्त वापर करू नये, जैविक सांगा. तर लक्षात घ्या, आपण जी काही आपल्या जमिनीमध्ये कांदा पिकाला पहिला खताचा डोस, दुसरा खताचा डोस टाकलेला आहे, एन पी के खत टाकली आहे, तर ही अपटेक व्हायला मदत झाली पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, K M B P S B याच्या बॅक्टेरिया आपल्याला मिळतात, तर ह्या आणायच्यात. याचं प्रमाण अनलिमिटेड आहे. म्हणजे काही शेतकरी म्हणतील की जास्त झालंय बुवा, एक किलो होऊ द्या, दोन किलो होऊ द्या, किंवा एक लिटर होऊ द्या, दोन लिटर होऊ द्या, हे आणा, हे पाटपाण्यातून सोडून द्या. यामध्ये गूळ टाकायला विसरू नका. काय करा, आदल्या दिवशी रात्री के एम बी असेल, पी एस बी असेल, दोन्हीच्या एकत्र बॅक्टेरिया दिल्या तरी चालेल. ज्यावेळेस तुमचा कांदा चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये होईल त्या टायमिंगला हे आपल्याला द्यायचं आहे. तर याच्यामध्ये एक किलो गूळ टाकायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला पाणी भरतेवेळी हे सोडून द्यायचं आहे दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये. हे करा. किंवा एशियनची जी जैविक स्लरी येते वीस लिटरमध्ये, ही देखील आपण आणू शकतो आणि आपल्या कांदा पिकाला अशा पद्धतीने देऊ शकतो, जेणेकरून काय होणार आहे, अपटेक व्हायला मदत होणार आहे आणि दांडमान पोगर अशा पद्धतीने जाड होणार. निश्चित स्वरूपात तुमच्या उन्हाळ कांद्याची साईज देखील जबरदस्त व्हायला मदत निश्चित स्वरूपात होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या वातावरणामध्ये किंवा सध्याच्या टायमिंगला ज्या ज्या शेतकऱ्यांनी उन्हाळ कांदा पिकाची लागवड केलेली आहे आणि ह्या उन्हाळ कांद्याची लागवड मागं पुढं झालेली आहे, कशी, तर काही शेतकऱ्यांनी आधी लागवड केली, काही शेतकऱ्यांनी अजून लागवड करायची, काही शेतकऱ्यांची लागवड करून चाळीस दिवसापर्यंत कांदा झाला आहे. तर हे अशा पद्धतीचं नियोजन आपल्याला करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. आणि हे जर का तुम्ही नियोजन अशा पद्धतीने करत असाल, निश्चित स्वरूपात तुम्हाला कांदा पिकाचं भरघोस असं उत्पादन झालेलं निश्चित प्रकारे दिसून येणार आहे. आता काही शेतकरी म्हणतील की आम्हाला थोडंसं रासायनिक एखादी खताची ग्रेड सांगा, तर मग कोणती फॉस्फरसयुक्त ज्या ग्रेड असतील ह्या घ्यायच्यात. मग यामध्ये नॉर्मल प्रमाणात आपल्याला पोटॅशची मात्रा देखील दिसते. मग झिरो साठ वीस हे खत आहे, तर हे आणायचे प्रति एकरी चार किलो ते पाच किलो याप्रमाणे आणून आपल्याला सोडायचे. ज्यावेळेस कांदा आपला चाळीस दिवसापासून पुढे होईल त्या टायमिंगला, म्हणजे चाळीसाव्या दिवशी जरी सोडायला सुरुवात केली दोन टप्प्यांमध्ये द्या, निश्चित स्वरूपात तुमच्या कांद्याचे दांडमान पोगर हे जाड झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच मार्केटमध्ये अजूनही काही ग्रेड असतील ज्या फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त असतील, जे फॉस्फरसचं प्रमाण जास्त आहे, पोटॅशचं प्रमाण कमी आहे, ह्या ग्रेड आणा आणि आपल्या कांदा पिकाला सोडा. अशा पद्धतीने नियोजन निश्चित स्वरूपात तुम्ही करणं गरजेचं आहे. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.